शुभ सकाळ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपल्याच झाडाला खूप सुंदर अशी फुलं आलेली आहेत. तर सकाळची महाशिवरात्रीची पूजा आपली इथं संपन्न झालेली आहे आणि त्यानंतरचा हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर पाहू शकता कसं वाटते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे महाशिवरात्र, तर महाशिवरात्रीनिमित्त आज काय काय करणार आहोत पुढे व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसणारच आहे. तर आमच्या गावातही सुंदर महादेवाचं मंदिर आहे, आम्ही तिथे जाणार होतो. ते म्हणतात ना, एक से भले दो, दो से भले तीन. तर आम्ही तसं तिघीजणी गेलेलो, मैत्रिणी आणि मैत्रिणीचे पोरं होते दोघं. तर फुलं पानं आम्ही काही घेतली नव्हती विकत, फक्त पैसे अर्पण केले होते. तर पाहू शकता इथं किती सुंदर असं बारा ज्योतिर्लिंग केलं होतं. एकाच ठिकाणी ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं आणि खूप छान त्यांचं महत्त्व आणि त्यांचे ठिकाण कुठं प्रकट झालेत, कशामुळे प्रकट झालेत ते सगळं लिहिलेलं होतं. खूप सुंदर असं देखावा केलेला होता. आम्हाला तर प्रचंड आवडलं हे सगळं. गावामध्ये असं काहीतरी डेव्हलप होतं आहे, काहीतरी करतात ते गावकरी, तर हे पाहूनही छान वाटलं. आणि तुम्ही पण पाहू शकता किती सुंदर असे पिंडी वगैरे तयार केलेले आहे त्यांनी. वेळ तर भरपूर गेला असेल, पण खूप सुंदर केलेलं आहे. आणि ह्यांचं म्हणजे सगळं लिहिलेलं आहे, कोणत्या गावात आहे, कोणत्या शहरात आहे, त्यांचं महत्त्व काय आहे, हे सगळं लिहिलेलं होतं इथं त्यांनी. तसं पाहायला गेलं तर आमचं गाव छोटं नाही आहे, पुण्याच्या जवळपासच लागलेलं आहे. पण आणखी खेडेगावच आहे, सिटी नाही आहे. तरी त्या भागामध्ये अशा प्रकारचे आयोजन केलं जातं, हेच खूप मोठं आहे. श्रावण महिन्यात दर सोमवारी, चारही सोमवार, पाचही सोमवारी इथं जेवण ठेवलं जातं. सगळ्यांसाठी सांबार भात शिरा असं जेवण असतं. खूप प्रमाणात प्रचंड गर्दी असते. तर आम्हाला तसं बाय पाहायला गेलं तर भुलेश्वर पण लांब नाही आहे, पण त्यातल्या त्यात तिथंही गर्दी खूप असते. तर आम्ही इथल्या इथंच गावातल्या मंदिरात गेलेलो. मला हे फार आवडलं ज्योतिर्लिंगाची आयडिया, म्हणून म्हटलं चला व्हिडिओज थ्रू तुम्हाला हे दाखवावं.
सगळे फोटो काढते का?
आपल्या जवळचं ज्योतिर्लिंगाचं दर्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हीही गेला आहात की नाही तेही सांगा. तर आज आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीला कवट खाल्लेलं शुभ मानतात. तर मग आम्ही इथं कवट गूळ वगैरे टाकून केलेला. संध्याकाळच्या फराळाची तयारी चाललेली. तर मी इथं शेंगदाणे आणि मिरची वाटून घेते, कारण की साबुदाणा वडे बनवायचे आहेत. तर दही घेतलेलं आहे, दहीमध्ये मीठ टाकलेलं आहे आणि मी इथं दह्याची चटणी वड्यांबरोबर खाण्यासाठी करते. तर साखर ॲड केलेली आहे. दादांना साबुदाणा वडे खूप आवडतात, मग म्हटलं साबुदाणा वड्याचा बेत करावा, त्याबरोबर दह्याची चटणी करावं. तर दह्याच्या चटणीसाठी मी इथं तडका देऊन घेते. आणि तडका म्हणजे जे आपण मिरची आणि शेंगदाण्याचं कूट वाटलं होतं ते तेलात परतून घेते, कारण की कच्चं लागायला नको म्हणून. तर इथं पॅन गरम करायला ठेवलेला आणि त्यात मिरच्या आणि थोडंसं शेंगाचं कूट टाकलेला आणि तेच मिश्रण मी दह्यामध्ये टाकून घेते. यामध्ये काकडी घातली तरी चालतं, पण काकडी अवेलेबल नव्हती तर म्हटलं अशाच प्रकारची चटणी करावी. तर खूप छान झालेली, तिखट गोड आंबट असं प्रकार छान लागत होतं. तर साबुदाण्याचं जे मिश्रण होतं आपण शेंगदाण्याचं कूट आणि मिरची एवढंच टाकलेलं आहे. तर साबुदाणा वड्याचा पूर्ण व्हिडिओ डिटेल्समध्ये मला अपलोड करायला जमणार नाही आहे, कारण की लेटही झालेलं होतं. दुकानातून येऊन हे सगळे तयारी करणं पॉसिबल नाही आहे. तर आजचा आमच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. भरपूर मी व्हिडिओ शूट करून ठेवलेले असतात, पण अपलोड आणि एडिटिंग दोन्हीही मला पॉसिबल होत नाही आहे. पण मला जसं जसं पॉसिबल होत आहे तसं मी नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही गेला होतात की नाही महादेवाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमचं देवदर्शन कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.